जय हिंद भावी अधिकाऱ्यांनो, निरंजनभोयर या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण पाच मे दोन हजार चोवीस या दिवशीचे चालू घडामोडीवरील अत्यंत महत्त्वाचे प्रश्न या ठिकाणी बघणार आहोत. निरंजनभोयर या यूट्यूब चॅनलवर आपल्याला इंग्रजी व्याकरण, मराठी व्याकरण, जनरल स्टडीज, चालू घडामोडी, गणित आणि बुद्धिमत्ता इत्यादी विषयावर मार्गदर्शन केले जाते. तर चला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक एक बघूया. विश्व प्रेस स्वतंत्रता सूचकांक दोन हजार चोवीसमध्ये भारताचा क्रमांक कितवा आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, एकशे एकोणसाठवा. विश्व प्रेस स्वतंत्रता सूचकांक दोन हजार चोवीसमध्ये भारताचा क्रमांक एकशे एकोणसाठवा आहे. बघा, जी प्रेस आहे, पत्रकारिता आहे, त्याच्या स्वतंत्रतेविषयी हा जो सूचकांक आहे, हा जो रिपोर्ट आहे तो सादर केला जातो. तर यामध्ये भारताचा क्रमांक कितवा आहे? एकशे एकोणसाठवा. यामध्ये पहिला देश कोणता ठरलेला आहे? तर नॉर्वे. म्हणजेच नॉर्वे या देशामध्ये जी पत्रकार पत्रकार आहेत, जी प्रेस आहे, जी मीडिया आहे, तिला सर्वात जास्त काय आहे? स्वतंत्रता आहे. आणि भारताचा जो क्रमांक होता दोन हजार तेवीसमध्ये तो होता एकशे एकसष्टावा म आणि दोन हजार चोवीसमध्ये कितवे आहे? तर एकशे एकोणसाठवा. म्हणजे त्यामध्ये सुधारणा झालेली आपल्याला दिसून येते. त्यानंतर प्रश्न क्रमांक दोन बघूया. जी एस टी अपीलीय न्यायाधिकरणाचे प्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, संजय कुमार मिश्रा. संजय कुमार मिश्रा यांची जी एस टी अपीलीय न्यायाधिकरण याचे प्रमुख म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर बघा, जे दिनेश कुमार त्रिपाठी आहेत, हे दिनेश कुमार त्रिपाठी हे नवीनच आता सव्वीसावे नौदल प्रमुख बनलेले आहेत, हे सुद्धा तुम्ही येथे लक्षात ठेवा. लक्षात. त्यानंतर जी एस टी विषयी जाणून घेऊया. जी एस टी स्वीकारणारा जगातील पहिला देश कोणता आहे? तर तो आहे फ्रान्स. फ्रान्स हा जो देश आहे हा जी एस टी स्वीकारणारा जगातील पहिला देश आहे. जी एस टी संबंधित विधेयक कोणते होते? तर एकशे बावीसावे विधेयक हे जी एस टी संबंधित मांडण्यात आले होते. जी एस टी संबंधित घट घटना दुरुस्ती कितवी आहे? तर ती घटना दुरुस्ती आहे एकशे एकवी घटना दुरुस्ती. भारतामध्ये जी एस टी कधी लागू करण्यात आला? तर एक जुलै दोन हजार सतरा रोजी भारतामध्ये जी एस टी हा लागू करण्यात आला. त्यामुळेच एक जुलै हा जो आहे हा जी एस टी दिवस म्हणून सुद्धा साजरा करतात. जी एस टीचे दर किती आहेत? तर पाच दर आहेत जी एस टीचे, झिरो, पाच, पाच, बारा, अठरा, अठ्ठावीस. जी जी एस टी परिषद असते तिचे अध्यक्ष कोण असतात? तर भारताचे जे वित्तमंत्री आहेत ते जी एस टी परिषदेचे अध्यक्ष असतात. मग सध्याचे जी एस टी परिषदेचे अध्यक्ष कोण आहेत? तर आपल्या वित्तमंत्री निर्मला सीतारामन.
ह्या ज्या आहेत ह्या जी एस टी परिषदेच्या कोण आहेत? अध्यक्ष आहेत. त्यानंतर प्रश्न क्रमांक तीन बघूया. संतोष ट्रॉफी ही कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, फुटबॉल. संतोष ट्रॉफी ही जी आहे ही फुटबॉल या खेळाशी संबंधित आहेत. तसेच ड्युरॉन्ड कप असतो एक, ड्युरॉन्ड कप ते सुद्धा फुटबॉल या खेळाशी संबंधित आहे. बघा, फिफा वर्ल्ड कप हा जो असतो हा सुद्धा फुटबॉल या खेळाशी संबंधित असतो. या अगोदर फिफा वर्ल्ड कप दोन हजार बावीस झालेला आहे, त्यामध्ये कतार या ठिकाणी तो पार पड पार पडलेला आहे आणि विजेता कोण होता? अर्जेंटिना हा देश त्यामध्ये विजेता ठरलेला आहे. नंतर प्रश्न क्रमांक चार बघूया. हॅशटॅग प्ले ग्रुप अभियान हे कोणी सुरू केले आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, नाडा म्हणजेच नॅशनल अँटी डोपिंग एजन्सी ही जी आहे हिने स्वच्छ खेळ करण्यासाठी म्हणजेच खेळाडूंनी स्वच्छ खेळ करावेत, कोणत्याही प्रकारे मादक पदार्थाचे त्यामध्ये सेवन करू नये. नाडा म्हणजेच काय असते की नॅशनल अँटी डोपिंग एजन्सी, तिची स्थापना झालेली आहे दोन हजार पाचमध्ये आणि अध्यक्ष आहेत आशिष भार्गव. बघा ना, प्रश्न क्रमांक पाच बघूया. युनेस्को किंवा त्याला Guillermo Cano World Press Freedom पुरस्कार दोन हजार चोवीस असे म्हणतात, तो कोणाला देण्यात आला आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, पॅलेस्टिनी पत्रकार. जे पॅलेस्टिनी पत्रकार आहेत यांना युनेस्को किंवा Guillermo Cano World Press Freedom पुरस्कार दोन हजार चोवीस हा देण्यात आला आहे. बघा, कशासाठी हा पुरस्कार त्यांना देण्यात आला आहे? तर तुम्हाला माहीत आहे की नुकतेच हमास आणि इस्रायल यांच्या दरम्यान जे युद्ध सुरू आहे, तर या पॅलेस्टीनमधील जे पत्रकार आहेत ते त्या युद्धाच्या परिस्थितीमध्ये सुद्धा तेथील जे न्यूज आहेत, तेथील जी सर्व घटना आहे ती आपल्यापर्यंत पोहोचण्याचं काम करतात. त्यामध्ये अनेक पत्रकारांचा जीवसुद्धा धोक्यात जातो किंवा अनेकांचा जीव गमावला जातो, तरीसुद्धा ते आपलं कार्य सतत करत असतात. त्यामुळेच त्यांना हा युनेस्को किंवा Guillermo Cano World Press Freedom पुरस्कार दोन हजार चोवीस हा देण्यात आला आहे. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन आहे तुमच्यासाठी. प्रश्न असा आहे की लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार दोन हजार चोवीस हा कोणाला देण्यात आला आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचं आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये. धन्यवाद.